हाय, नमस्कार, कशा आहात तुम्ही? I hope बरेच असाल. स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या गोड ताई आणि दादांचं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप शांतीचा, आनंदाचा, भरभराटीचा जावो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि तुमच्या जीवनात आनंदी आनंद भरो हीच मी देवासमोर प्रार्थना करते. तर चला आता व्हिडिओची सुरुवात करते. आणि तुम्हाला आता दिसत असेल एवढं सारं कुंकू वगैरे लावून, तर मी ब केलेलं आहे आज हळदी कुंकू होतं माझ्याकडे, तर तुम्हाला व्हिडिओ तर येऊनच जाईल. तर पहिले दाखवते मी साडी घातलेली.
तर तयारी वगैरे केलेली आहे मी पूर्ण. आणि हे साडी बघू शकता अशी दिसत आहे, कशी दिसत आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि माझी खूप आवडती साडी आहे, म्हणजे हा कलर मला खूपच जास्त आवडते कॉम्बिनेशन याचं, तर त्याच्यामुळे मी घातलेला आहे. काळी साडी तर मी त्या दिवशी संक्रांतीच्या दिवशीच घातली होती, त्याच्यामुळे मी मग हळदी कुंकवाच्या दिवशी नाही घातली. आणि हळदी कुंकू करत आहे म्हणून तुम्हाला समजलंच असेल टायटलप्रमाणे. तर चला, आणि आता तयारी वगैरे करून घेत आहे मी. तयारी याची करत आहे की वाण वगैरे बनवून घेतलं छान. वाणामध्ये ग गहू, गाजर आणि व वाटाण्याच्या शेंगा, बोरं आणि अजून काही काही असं थोडंफार टाकतात, ऊस वगैरे टाकतात, पण ऊस नव्हता माझ्याकडे, नाही टाकला मी, आणलाच नव्हता. तर वाण वगैरे बनवून घेतलं, छान तयारी करून घेतली. रेडी असलं म्हणजे कसं, आणि हळदी कुंकू करायचं म्हटलं म्हणजे दिवसभर कामं चालतच असतात. आणि दिवसभर म्हणजे तयारी करा, घर सजवा, रांगोळी काढा आणि हळदी कुंकवाची तयारी करा. संध्याकाळपर्यंत सहापर्यंत आपले पूर्ण कामं वगैरे होऊन झालेले पाहिजे. आणि बघू शकता माझा अवतार कसा झालेला आहे. मी तर सकाळपासून तयारीतच लागलेली होती. आणि तयारी एकटं असलं की खूपच वेळ होते ना. आता मुलगी वगैरे असली तर कसं थोडंफार हातभार रांगोळी वगैरे तरी टाकू शकते, पण एकटीला म्हणजे जास्तच वेळ झालेला होता, म्हणून मी पूर्ण तयारी करून घेतली. आणि पहिले जे तुम्हाला म्हणजे व्हिडिओ केलेला आहे सुरुवातीचा, तर तो मी म्हटलं आता साडी वगैरे घातली आहे म्हणून त्याच साडीवर स्वागत करावं तुमचं, म्हणून मी पहिले त्या साडीवर व्हिडिओ बनवला. आणि बघू शकता पूर्ण तयार केलेला आहे वाण आणि हळदी कुंकू तिळगुळ काढून घेतलेला आहे. आणि इथे बाऊल छान मी सजून घेतलेला आहे, कमळ मस्त आणि फुलांनी वगैरे थोडंफार कसं घर सजवलं तर छानच दिसतात. आणि हे बघा मी दाराला हे जे लावलेलं आहे ना, हे माझ्या मुलीने बनवलं होतं खरड्यापासून आणि तेव्हाचं तिने चिपकून दिलं कळस असा दिवाळीच्या वेळेस बनवलेला होता तो, पहा किती सुंदर दिसत आहे. आणि चला तर माझा झाला आहे आता हळदी कुंकू वगैरे चालू. तर हे माझे वहिनी आहे, आल्याबरोबर मी त्यांना नाश्ता करायला बनवायला लावलेला आहे. आणि बाकी तयारी मीच करून ठेवलेली होती, फक्त तेल वगैरे टाकून, कारण उपमा केलेला होता तर भाजबूज वगैरे रवापासून सगळं मीच करून ठेवलेलं होतं. त्यांनी फक्त बनवला, कारण त्या दुरून आल्या त्यांच्यासाठी तर नाश्ता करणं जरुरीच होतं मला. आणि हे वाण वगैरे सा समोर सजवून ठेवलेलं, कारण आता बाया यायची वेळ झालेलीच होती. आणि तोपर्यंत मग म्हटलं चला थोडंफार तुमच्यासाठी व्हिडिओ काढून घ्या. आणि बघू शकता रांगोळी किती म्हणजे छान काढलेली आहे, पण तुम्हाला आवडली का सांगा. आणि अशी सजवली मस्त, वाण वगैरे ठेवलेलं आहे समोर. आणि फुलांची पण मी नथ काढलेली आहे. आणि फुलांची नथ म्हणजे ते असं खूप सुंदर दिसत होती ते, पण तुम्हाला आवडते की नाही सांगा कमेंट करून. आणि मग बाया वगैरे यायच्याच होत्या तोपर्यंत मग पाय धुण्याचा कार्यक्रम केला. आमच्याकडे म्हणजे नंदेचे पाय धुतात भावजई, म्हणजे वहिनी नंदेचे पाय धुवत असते. ह्या माझ्या मोठ्या वहिनी आहे. त्या मग आता हळदी कुंकू आहे आणि पाय धुणं वगैरे होते, दोन्ही एकाच दमानं होते म्हणून त्या आलेल्या. तर आता पाय धुणं वगैरे झाले त्यांनी आणि साडीनेच पुसतात पाय. मी म्हणत होती त्यांना साडीने नका पुसू म्हणून, तर तरी जे प्रथा आहे ते करावंच लागते असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी मग पाय वगैरे धुतले, हळदी कुंकू वगैरे दिलं आणि वाण देतात. आणि आपल्या सहखुशीनं जे द्यायचं ते देतात, ज्याची परिस्थिती जशी असते तसं करतात. पण पाय धुणंच हे मेन आहे, बाकी काही लेणं देणं काही एवढं काही विशेष नाही आहे. पण पाय धुवाचाच मान असते. तर माझ्या म्हणजे तिन्ही भावजईनी पाय धुतले आणि त्यांचं मग नाश्ता पाणी म्हणजे व्हायचंच होतं. तर पहिले हा कार्यक्रम उरकून घेतो म्हणे, कारण मग बाया आल्यावर सुचत नाही, सुचत नाही त्याच्यामुळे. आणि त्या मला उखाणा विचारत होत्या, पण मी आवाज उखाण्याचा म्यूट याच्यासाठी केला की थोडंफार म्हणजे जास्त ऐकायला नव्हतं येत, थोडं म्हणजे असं डीम आवाज आला, त्याच्यामुळे मी म्यूट करून टाकला आवाज. आणि ही आहे माझी सगळ्यात लहान भावजय आणि तिने पण मग माझे पाय धुतले. आणि <laughs> ते तिला म्हणत होती मी का पूर्णच पाय धुवून दे, एवढीशे पाय धुतल्यानं नाही होत म्हणून ते पाय धुवून देत आहे. तर अशी आमची हाजी हसी मजाक हे ते चालू असते. आणि बघा तिला म्हटलं छान पुसून दे, तर बघा वरून पासून पुसून देत आहे साडीनी. आणि असाच मान मिळते, तर जो मान आपण आपला आहे तो सोडायचा नाही आपण. आणि मी पण सोडलेलाच नाही आहे, सोडलेला नाही म्हणजे हा मान सांगावं नाही लागत. आता त्या कशा धुतात नेहमी हरवर्षी, त्याच्यामुळे आता कोणी कोणी नाही सवय पडलेली आहे, दूर दूर राहते तर त्या नाही धुवत. तर ज्याचं ज्याला म्हणजे जसं वाटते तसं करतात. आणि झाले मग द दोघींनी पाय धुवून घेतले. आणि धुतल्यानंतर मग ही आहे माझ्या मावस भावाची बायको पण आलेली आहे, तर तिने पण माझे धुतले आणि तिचं आताच लग्न झालेलं आहे. तर.
आणि लग्न झाल्यानंतर मग ती पण तिने पण माझे पाय धुतले, धुतले. तिला नको धुवू म्हटलं तरी तिने धुतले, कारण तिची पण नणंदच लागते मी, कारण मावस मावशीच्या मुलाची म्हणजे मावशीची सूनच आहे माझी भावजई. तर तिने पण धुतले. तिला म्हटलं तुझी नवीन नवीन साडी आहे तरी ना काही प्रॉब्लेम नाही आहे म्हणे. तिने पण साडीने पुसले पाय. तर चांगलं वाटते, असा मान मिळते आपल्याला, तर आपला मान आपण हे नाही करायचा, मान आपण घेऊन घ्यायचा. आणि छान तिने पण हळदी कुंकू हे ते लावलं आणि तिने तिला वाण म्हणजे वाण नाही दिलं, तिने वाण नाही दिलं. तर चला, तर काही काही गोष्टी सम समजावी लागते. आणि तो बघा चिकू, तर माझ्या चिकूचा आहे उद्या वाढदिवस. तर उद्या आहे म्हणजे पंचवीस तारखेचा वाढदिवस असते, पण त्याला ना तापही आलेला आहे, त्याच्यामुळे थोडं त्याला बरंच नव्हतं. तर तो भाचा आहे, तुम्हाला सांगितलं जिथे मी आहे तिथे असतेच तो. तर चला आता मग यांचं चालू आहे नाश्ता पाणी, उपमा वगैरे, उपमा ढोकळा आणि त्यांच्यासाठी खूप काही म्हणजे थोडाफार नाश्ता बनवलेला होता. आणि मग त्यांनी नाश्ता वगैरे खाल्ला. आणि हळदी कुंकू म्हटलं म्हणजे घरच्या बाईला थोडा वेळच नाही मिळत. मग बाया येण्याची सुरुवात लागली होती, त्याच्यामुळे थोडाफार त्यांच्यासोबत म्हणजे बोलायला वेळ मिळालाच नाही. मग त्यांनी स्वतःच बनवला आणि स्वतःच हाताने घेऊन खाल्ला आणि त्यांना निघायचं पण होतं, त्याच्यामुळे घाई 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 घाई. आणि चला म्हटलं यांना पण थोडंफार व्हिडिओमध्ये घेऊन घ्या, तर त्यांना पण घेतलं. आणि त्यांना तशी आवड आहे व्हिडिओमध्ये यायची वगैरे, अशा लाजत वगैरे नाही त्या, आवडते आता त्यांना. आता कसं पहिले पहिले लाजत होत्या, पण आता नाही लाजत एवढ्या. तर चला तिळाचे लाडू, ढोकळा, उपमा, चिवडा सगळंच काही झालं. आणि आता बाया काही काही आले. आता तसं म्हणजे काही काही व्हिडिओ तर काढूच नाही शकले. कसं आहे आपल्या घरी असलं ना हळदी कुंकू वगैरे तर आपण एन्जॉय एवढा नाही करू शकत. दुसऱ्यांच्या घरी असलं म्हणजे वाटलं एवढा एन्जॉय करू शकतो. तर तरी मग थोडंफार तुमच्यासाठी मी शूट केलेलंच. आणि आता उखाणा वगैरे विचारला मी त्यांना, पण त्यांचाही उखाणा मी हे केला नाही, कारण थोडा आवाज म्हणजे कसा कमी येत होता, म्हणून त्यांचाही उखाणा म्हणजे <laughs> शू थोडंसं म्हणजे आवाजच म्यूटच केला तेव्हा मी. आणि त्या ना खूपच लाजत होत्या नाव घ्यायसाठी नाही का, तर त्यांना थोडं म्हणजे शरमल्यासारखंच वाटत होतं. आणि शेवटी मग त्यांनी फायनली उखाणा घेतला, पण कमी आवाज आल्यामुळे मग मी म्यूट केला. तर आता हिचा उखाणा आहे का?
हा, आता करा.
यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवते बासरी, अमोलरावासोबत सुखी आहे सासरी.
चला तर खूप छान उखाणा घेतलेला आहे तिने, खूप सुंदर उखाणा घेतलेला आहे. तर चला इथेच करते मी व्हिडिओची एंड, कारण हळदी कुंकू वगैरे संपलेलं आहे, बाया वगैरे पूर्ण झालेल्या आहे. तर चला आता भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. क-, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय.